हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता आमची सकाळ झालेली आहे. काल काय झालं, आम्ही संध्याकाळी बाहेर गेलो होतो, मेडिकलला जायचं होतं आणि तसं भाजीपाला पण आणायचं होतं, तर बाहेर गेलो होतो. तर संध्याकाळी म्हणजे रात्री जवळजवळ साडेआठ वाजता गेलो होतो. इथंच गेलो, जास्त काही लांब नाही गेलो. पण त्याच्या अगोदर मयंक जाऊस तर मस्त खेळत होता, मोबाईल पाहत होता, सगळं काही नॉर्मल होतं. आणि एकदा आम्ही बाहेर गेलो, एक मिनिट, तर रात्री मी स्वयंपाक केला, तो स्वयंपाक तसाच पडला. एकच चपाती मी खाल्ली, मयंक तर काही जेवला नाही. चहा ठेवलेला आहे, तर या तुम्ही चहा प्यायला. तर आम्ही बाहेर गेलो आणि तोपर्यंत बरा होता. आणि मी मेडिकलमध्ये एंट्री केलीच की लगे हा माझं पोट दुखायला लागला आणि लगेच तिथं लोळायला लागला. मला वाटलं दुखत असं असंच नॉर्मल, मग मी काही नाही एवढं लक्ष दिलं. पण घरी आल्यावर डायरेक्ट उलटी जुलाब ते चालू झालं त्याला. त्याच्यामुळे म्हणलं काय झालं असेल बाबा. मग मी आता आहेत कोणी कोणी कॉन्टॅक्टमध्ये, मग त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारत असते, ताई मला समजत नाही, सांगा काय झालं असेल. ते लागले लगेच, कोणी उतारा फितारा फेकत असतं, ते ओलांडल्यात आलं असेल, बाहेरचं लागलं असेल, असं करून बघ तसं करून बघ, सगळं करून बघितलं, त्याला काही आराम नाही. रात्रभर उलटी जुलाब चालू आहे. तर आता उठली मी, आज आहे संडे, तर संडेचे हॉस्पिटल सरकारी दवाखाने बंद असतात ना. आम्हाला काय झालं की आम्ही सरकारी दवाखान्यातच जातो, नीट होतो, मग कशाला उगं इकडं तिकडं. तर आता याला म्हणलं दवाखान्यात न्यावं लागते आज, तर प्रायव्हेट दवाखान्यातच न्यावं लागेल, पर्याय नाही, कारण सरकारी दवाखाना आज बंद आहे. तर उठली मी आता आणि मयंकला बी म्हणलं ब्रश करून घे. ब्रश केलं त्यांनी. इकडे ह्या रात्रीच्या चपात्या होत्या, कारण रात्री स्वयंपाक केलेलं तसंच पडलं आहे. त्या चपात्या गरम केल्या तुपामध्ये, इकडं चहा ठेवलेला आहे आणि लगे इकडं आंघोळीला मला पाणी ठेवलं आहे. तर आता मी आंघोळ करणार, याची काही आंघोळ घालत नाही. काय झालं याची तर काही आंघोळ घालणार नाही, कारण याला आलंय ताप. आता बरं आहे का? हं? हा पहा चांगला सुस्त. काय रे, बरं वाटतं? हं? तर याला आलाय ताप, आता याला काही आंघोळ घालत नाही. याला थोडंसं खाऊ पिऊ घाला म्हणलं, काहीच खायला तयार नाही, काहीच नाही, काहीच खात नाही. तर दवाखान्यात नेऊन आणते आणि मग बोलते तुम्हाला.
तर चला मग कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. मग हे असलं काय असलं ना मग माझं डोकंच काम नाही करत बोलायला. इंजेक्शन नसतं देत डॉक्टर, काय मित्रांनो इंजेक्शन नसतं देत ना. तर चला आता माझं आवरलं आहे, मी आंघोळ वगैरे केली, आवरली. हां, डॉक्टर नाही देत इंजेक्शन, सरकारी दवाखान्यातले देतात, प्रायव्हेटवाले नाही देत. तर माझं आवरलं आहे, आंघोळ वगैरे केली, आमचं चहा पाणी झालं. आता मयंकला दवाखान्यात न्यायचं आहे. तर मयंकची आंघोळ घालायची तर काही गरज नाही, कारण थोडा थोडा ताप आहे त्याला, मग उगं आंघोळ घातली की अजून येईल ताप. तर चला निघतो आता आम्ही. ए आवर, चला आवर बरं लवकर. तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे मी बघा. ह्या गोळ्या घ्यायला गेलती मी काल मेडिकलमध्ये, विटॅमिन ईच्या. याचं काय करणार आहेस नंतर सांगन. तर हे बघा, हे दोन प्रोडक्ट आणले मी आणि याचं तुम्हाला काहीतरी रेसिपी दाखवणार आहे. तर ते आता नाही, थोडंसं मयंकला बरं होऊ द्या, मग एकदा याला दवाखान्यात नेऊन आणते आणि मग तुम्हाला रेसिपी दाखवणार. आज नाही पॉसिबल झालं तर आज पण, पण शक्यतो आज नाहीच. चल रे, पावसाचा मोसम झाला आहे लय, पाऊस आला तर परत वांदे होतात. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आम्ही जा जाऊन आलो दवाखान्यामध्ये. हा मेडिकल आणला आहे बघा एवढा. तर मॅडम म्हणले, डॉक्टर म्हणले, डॉक्टर मॅडम की व्हायरल इन्फेक्शन आहे आणि पाणी वगैरे सध्या पावसाळ्याचं खराब यायला लागलं आहे, पाणी उकडून द्या. आणि गोळ्या औषधं लिहून दिल्या, ओ आर एक्स दिलं आहे प्यायला, दोन टाईम हे प्या म्हणे. तर आता हे प्यावा आणि मग आपल्याला गोळ्या बी घ्यायचे आहेत. धर ज्यूस आहे, ज्यूस पे. आता ते गोळ्या औषधं द्यायच्या परत. वरण भात खाऊ घाला म्हणे, बळजबरीने नाही खाल्लं तरी जेवत नाही म्हणलं, ह्या गोळ्या बी दिल्या आहेत. तर चला आता आवरते, वरण भात करते, याला खायला देते. आणि हां, एक महत्त्वाचं अजून सांगायचं राहिलं तर ते म्हणजे असं की मला कोणाचा विषय घ्यायचा नाही आहे, कोणाच्या राड्यात पडायचं नाही आहे. मला असं वाटतं ना कधी माझं आयुष्य सुखी होईल, कधी चांगलं होईल. आली वेळ तर हे सोशल मीडिया बी हळूहळू बंद होऊन जाईल. एका दमाने तर नाही होणार, एका दमाने कोणती आदत सुटत नसते, तर हळूहळू बंद होईल. पण बस कुठंतरी चांगलं व्हावं. पण माझा विश्वास बसेना कोणावर, त्याच्यामुळे मी लवकर झटकेपट काही निर्णय घेत नाही. आणि राहिली गोष्ट ते तो माकड गेलाय पळून, म्हणजे एवढा घाबरला एवढा घाबरला की त्याला वाटलं आता आपलं काही खरं नाही, डायरेक्ट पुणे सोडून पळून गेलाय तो. तर चला हेच पाहिजे होतं, उगं नको तिथं ताण द्यायचं नाही माणसाने, नाही का. आता त्याचा विषय घ्यायचा काही विषय नाही आहे, कारण हां परत जर त्रास दिला तर मग याच्यापेक्षा डबल करणं हे तर काहीच नाही, शून्य होतं. तर चला मग आता आवरते मी, स्वयंपाक वगैरे करते. आणि त्या दिवशी आमचं हे याचं पाईप फुटला होता, आता अजून बेसिंगला पाणीच येत नाही. पाचवा दिवस आहे आज, पाच दिवस झाले पाणी नाही आलं आहे, बेसिंगला पाणीच येत नाही. आज ते बाथरूमचं पाणी आणून आणून इथं वापरावं लागतं, असं झालं आहे. तर कामं वाढले ते एक्स्ट्रा. तर चला आता वरण भात करते, याला खायला देते, गोळ्या औषधं देते, तो पण आराम करतो घरीवर. आणि मी पण आता आवरते माझं दुसरं काम, बोलते थोड्या वेळाने तुम्हाला. तू बडबडच एवढा करतो, मला समजत नाही काय काय बोलतो.
मोबाईल ठेवत जा, नीट ऐकत जा.
हम्म, सांग ना मला तू, ऐकते ना मी.
आता तू व्हिडिओ काढते, मी कशाला सांगू?
व्हिडिओ नंतर काढेल, तू काय म्हणतो पहिले सांग. हां,
काढते व्हिडिओ.
तर मयंक उठून उभा राहिला मित्रांनो, आता बरं वाटतंय.
हा
आता नाचतोय मयंक. जेवला, वरण भात केलं होतं आम्ही. मॅडम म्हणले वरण भात खाऊ घाल त्याला. एक मिनिट, मॅडम म्हणले डॉक्टर मॅडम, अरे अरे हात नको टाकू, तो मला देऊन टाक.
तू झालं खराब,
डॉक्टर मॅडम म्हणले राहू दे ना मग.
पण ते नवीन शॉपनर.
तर डॉक्टर मॅडम म्हणले त्याला वरण भात खाऊ घाल, गोळ्या दे. ते गोळ्या औषधं दिले याला आणि एकदमच मयंक असं टणक झाला बाबा, उठून उड्याच मारायला लागला. तर मयंक ठीक झालेला आहे आता बरं का. फक्त रात्रभर यांनी काही त्रास नाही दिला एवढा. रात्रभर म्हणजे थोडं अकरा बारा वाजेपर्यंत त्रास दिला, परत बारा ते सहा झोपून राहिला, परत सकाळी सहा वाजेपासून त्रास दिला, एवढंच.
सहा वाजेपासून मी झोपलोच नाही.
हां, सहा वाजतापासून तो झोपलाच नाही. आता बरं वाटतंय त्याला. जेवण खावण झालेलं आहे आमचं. तर आम्ही तुम्हाला हे दाखवतो बघा, त्या तिथल्या लावल्या तिकडं बटरफ्लाय फिपोल्या, कुठं लावू कुठं लावू करत तिकडं लावून दिल्या.
तिथल्या नाही. हा पण वाकडं झालं ते
हां, तुम्हाला विचारलं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये काही सांगितलं नाही, मग आम्ही दिल्या इकडं चिटकवून.
पलंगाला.
हम्म, तर कशा वाटतात सांगा आम्हाला आता. ते वाकडं झालं जरा म्हणजे.
हे पहा, ही लालवाली लाईन आहे ती सरळ आहे आणि ती दुस त्याच्या मम्मीच्या शेजारची ती दुसरी वेगळी आली, वाकडी.
हम्म हम्म तर कसं दिसतंय सांगा आम्हाला. साईडला ना थोडासा.
या.
तर आता जेवण केलंय, वरण भात खाल्लंय, बसतो थोड्या वेळ. आता मयंकला औषध द्यायची राहिली एक.
हम्म.
एवढा व्हेरी गुड बॉय ना मयंक, तुम्हाला सांगते. आता ती औषध पिऊन घेणार आहे आणि झोपून राहणार आहे. मग बघा एकदम याच्यापेक्षा जास्त डबल उड्या माराल तो रात्री दिवसभर.
अरे बाबा, आताच ठीक झालोय, झालं ठीक.
हम्म ठीक झालाय ना, पण तेवढी एक औषध राहिली तेवढी खाऊन घे ना.
नको मला आवडत, औषध नाही आवडत मला.
आपण फुकट काय आणले नाही, लय पैसे घातले दवाखान्यात. हां, तर चला मग आता आम्ही औषध वगैरे पिणार आहे आणि मग थोडा वेळ आराम करणार आहे. जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बडबड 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 सारखं चालूच राहतं याचं. ते पण खरं आहे, एक बडबड परवडली पण शांत नाही परवडलं. रात्री अचानक सुस्त झाला, शांत राहायला मलाच कर म्हणा, मलाच काय मला हा का बोल ना बाबा. पण आता बडबड करायला लागलं तर बरं वाटतं जरा. असंच बडबड करत जा. तर चला मग औषध खाऊन घेशील ना आता. व्हेरी गुड बॉय तू, व्हेरी गुड बॉय ना.
नाही नाही औषध ना.
हां, औषध खाणार आहे बरं का मयंक. आम्ही बोलतो तुम्हाला थोड्या वेळाने, थांबा जरा, वेट. मित्रांनो, हे अँटीबायोटिक औषध आहे, याच्यामध्ये हे पाणी फोडून टाकायचं असतं. आणि हा मयंक बघा काय करतो. व्हिडिओ काढते मी तुझा, व्हिडिओ काढते व्हिडिओ. हा मग काय नाही करायचंय तुला?
नाही प्यायची.
औषध नाही प्यायची का?
नाही नाही नाही.
नाही प्यायची का? का नाही प्यायची? हा प्याव तर लागन. अरे रे अरे रे, असं कसं रडतो? अरे आसू बी निघत नाही, अरे आसू बी निघत नाही. अरे छी केस दे, छी केस बी, अरे आसू बी निघत नाही, आसू बी निघत नाही.
अरे अरे अरे, आता मी जबरदस्ती पिऊ घालणार आहे तुला, तू बघत राह आता, थांब जरा. हे बघा मित्रांनो, हे औषध आहे, याच्यात पाणी टाकायचं आणि याला पिऊ घालायची बडच. Hello friends, welcome back, good evening. तर आवरले आमचे सगळे कामं. आता मयंकला बरं वाटते तर तो उठून बसला. हे बघा किचन ओटा ते आवरलं, झाडून पुसून काढलं, आता असे कपडे धुतले, आता झाली संध्याकाळ. तर तुम्ही म्हणणार आताशी कपडे कसे काय, तर विषय काय झाला तर तुम्हाला सांगते. वा वा वा, काय थंडी थंडी हवा आली मस्तपैकी. तर विषय काय झाला, सकाळी उठली सर्वात अगोदर मयंकचं माझं आवरून पहिले दवाखान्यात गेलो आम्ही. त्याला खायला प्यायला घालणं गरजेचं होतं बाबा, कालपासून तो सारख्या उलट्यान ते करत होता. मयंक तेवढं बंद कर बरा मंत्र. आठ वाजले तर रिलॅक्स. आता कुठं रिलॅक्स झाली मी. त्याला पहिले दवाखान्यात नेलं, त्यानंतर तिकडून आणलं, वरण भात करून चारलं, गोळ्या औषधं दिल्या, दुपारी आराम करू दिलं, तेव्हा कुठं त्याला बरं वाटलेलं आहे. आता बरं वाटतंय, म्हणजे आता दवाखान्यात न्यायची गरज नाही, तेवढा डोस पूर्ण करायचा, मग पूर्णपणे बरं वाटेल त्याला. तर काय झालं होतं तुम्हाला सांगितलं होतं ना मी, आमच्या बिल्डिंगचा पाईप तुटलेला आहे त्या बेसिंगचा नळाचं, तर पाणीच येत नव्हतं बेसिंगमध्ये. मग सारखे ते कामाला हेलपट्या व्हायचे, ते बाथरूमचं पाणी इकडं आणा आणि मग इकडं धुवा, नाही तर मग तिकडं भांडे घेऊन जा, बरेच कुटाणे होते. चार पाच दिवस झाले या गोष्टीला. सारखं त्यांना सांगते बाबा सुधरवून द्या सुधरवून द्या. मग कसं झालं आहे, त्यांना फोन केला मगाशी उठल्यानंतर, त्यांना म्हणलं तुम्ही बेसिंगचं नळ ते चालू करता की नाही, किंवा मी करू, मी केलं तर मग तुम्ही तुमचं बघत बसा, पैसे द्यावं लागतील तुम्हाला, कारण आम्ही काय फुकट, म्हणजे मी तसं त्यांना बोलली नाही बरं का, नाही तर परत बोलणार आमचे रूम मालक लय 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 भारी एक चांगले आहेत स्वभावानी पण. तर विषय कसा आहे, त्यांना बोलली मी, मला आजच्या आज काम झालं पाहिजे, मला हेलपट्या व्हायला लागल्या दादा, काम पूर्ण करून द्या. लगेच त्यांनी झटपट माणसं बोलवले आणि काम करून दिलं. तर असं झालं आणि बेसिंगचं पाणी आलं आणि मग मी भांडे घासले, किचन ओटा साफ केला आणि मग धुना धुतला. मग म्हणजे ते काम भरपूर वेळपर्यंत चालू होतं ना, तर कसं आहे आपण भाडं देतोय, आपल्याला कारण फुकट राहू देत नाही, मग जिथं बोलायला पाहिजे तिथं बोलायलाच पाहिजे. तर हे बघा मी किराण्यामध्ये गुलाबजामुनांचा पॅकेट आणलेला आहे, गुलाबजामुन करणार आहे आता. तर करू आता थोड्या वेळाने, आता करू नाही तर उद्या करू, है ना. बरं वाटतंय ना आता? हां हे बा बरं वाटतंय मयंकला. मयंकची उद्या आंघोळ करू. हे कटिंग करायची होती पण हा मग अशी म्हणत होता मला बसूनच होत नाही, मला बसूनच होत नाही, त्याच्यामुळे मग नाही केली.
उद्या करू.
मग आता उद्या करू आम्ही कटिंग. जा तिकडं, मग नंतर बोलते तुला मी. हां हां जा आपला अभ्यास करत राह, नाही तर काही खेळत राह. तर विषय एक सांगायचं होतं तुम्हाला, किरण्या मला घाबरून पुणे सोडून पळून गेलाय बरं का, डायरेक्ट पळूनच गेलाय. म्हणजे आता पुण्यात त्याचा नामोनिशान दिसणार नाही, एवढा घाबरलाय तो.
मग एवढंच घाबरायचं तर धमक्या कशाला द्यायच्या बाबा, असं वाटतं मला, नाही का. लय आता <laughs> लय बेकार आता शब्द, पण जाऊ द्या, तो विषय नाही घ्यायचा, त्याच्यामुळे सांगते. तसंही तो विषय मी क्लोज केलेला आहे. उगाच माणसाने नादी लागू नये, एवढं घाबरायचं असेल तर. घाबरून पळून गेला म्हणे, तर जाऊ द्या तो विषय साईडला. आता तो विषय क्लोज केलेला आहे आपण, आता त्याचा विषय घेणार नाही, कारण तो जोपर्यंत माझ्या नादी लागत नाही तोपर्यंत मी काहीच बोलत नाही, असा विषय उगाच कशाला. तर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. लयच गारगार हवा यायला लागली राव. तर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट ही होती की आता तुम्ही मगाशी एक व्हिडिओ बघितला असणार वटपौर्णिमेचा, तो व्हिडिओ टाकला भरपूर दिवसातून एडिट करून टाकला. हो हो आज उद्या आज उद्या करते. अजून एक वणीच्या गळावर गेलती, तो व्हिडिओसुद्धा राहिलेला आहे. कधी एडिट करते आणि कधी पोस्ट करते रामजाने. तर तसंच तो वटपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं तर हो, हे रियालिटी आहे. कसं आहे, एकतर मी ह्या अंधश्रद्धेला मानत नाही, पण काय झालं मा मागच्या वेळेस आहे ना मध्ये मला एवढा त्रास व्हायचा प्रत्येक गोष्टीचा, सारखे निगेटिव्ह विचार यायचे, आळस यायचा, नुसतं असं म्हणजे काहीच कशातच मन लागायचं नाही आणि घरातले सुद्धा काम करू वाटायचं नाही आणि बराच वेगळ्या वेगळ्या प्र प्रकारचा त्रास व्हायचा मला. तर आता आपण कोणाला सांगितलं तर मग सजेशन देणारे आहेतच मैत्रिणी, इकडे जा तिकडे जा, हे कर ते कर. मग सगळं करून बघितलं मी की आराम पडेल आपल्याला, आराम पडेल, काहीतरी वाटेल वेगळं. तर जसं जसं मी म्हणजे याच्यामध्ये घुसत गेली त्याच्यावर विश्वास बसत गेला. एकतर हे मी मानत नाही, बाहेरचं करणी, जादूटोणा ह्या सगळ्या गोष्टी मी मानत नाही, पण म्हणतात आता असते असते, कारण ते अहमदनगरला पण एक ते दत्तांचं आहे ना, तिथं डायरेक्ट भूतं काढतात बाबा असं म्हणतात ना. संध्याकाळचं टायमिंग आणि मी काय बडबड करून राहिली बघा, तरी पण सांगणं गरजेचं आहे, जाऊ द्या. तर विषय असा आहे, मग मी एका जणाकडे बघितलं तर ते म्हणे तुझ्या खूप जवळच्या लोकांनी, आता मी जास्त सांगू शकत नाही डीपमध्ये, उगं भांडणं नाही लावायचे, हे सोशल मीडियावरच्या नाही बरं का, रिअल लाईफमधल्या फॅमिलीतल्या, तर जवळच्याच लोकांनी असं असं केलं आहे तुझ्या, म्हणजे हे आपले जे केस असतात ना त्याच्यावर करणी केली, असं केलं, कपड्यांवर करणी केली, काय काय म्हणजे ते सांगत होते. मग ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा कसा, मग आपण दुसऱ्याकडे पण बघायचं. आता कोणी कोणी सजेशन देतं ना, हे इकडे एक आहे, इकडं तसा बाबा आहे, इकडं तशी बाई आहे, इकडं हे आहे, याला ते प्रसन्न आहे, याला हे अमकं आहे, हे त्याला वार आहे, असं बोलू बोलू हे करतात. मग मी गेली आणि जेवढ्याही ठिकाणी मी विचारपूस केली सगळ्यांचं एकच उत्तर आला की त्याच व्यक्तीने त्याच लोकांनी केलं आहे, त्याच लोकांनी केलं आहे असं. तर त्याच्यामुळे मग विश्वास ठेवावाच लागला मला, कारण एखादा सांगल मग दुसऱ्याजवळ समजा आपण गेलो तर तो वेगळ्या पद्धतीने काहीतरी सांगू शकतो ना, तिसऱ्याजवळ गेलो तर तो वेगळ्या पद्धतीने काहीतरी सांगू शकतो, समजा चौथ्या ठिकाणी गेलो तर तो वेगळ्या पद्धतीने सांगू शकतो ना. पण असं नाही झालं, सगळ्यांनी आहे ना एकसारखंच सांगितलं. त्याच्यामुळे मग माझा या गोष्टीमध्ये विश्वास थोडासा बसला. म्हणलं चला आपल्याला त्रास आहे ना तर तो त्रास काढू. तर त्याच्यामुळे मी गेली होती मी एका ठिकाणी जिथं मला सांगितलं माझ्या एका मैत्रिणींनी. तिथं गेल्यानंतर तिथं पण म्हणजे विश्वास ठेवण्यासारखं काही नव्हतं. पण विषय काय झाला, त्यांनी मला असं सांगितलं की एक मिनिट, तर त्यांनी असं सांगितलं म्हणे तुम्हाला आईवडील नाहीत, तुमच्या बाबतीत असं झालं आहे, डिवोर्स झाला आहे, पोरगं तुमच्याकडे आहे, एवढ्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आता त्यांना कसं काय, ते खूप म्हातारे बाबा होते, मग त्यांना कसं काय माहिती बरं एवढं सगळं माझ्या बाऱ्यात कसं काय माहिती. मग मी विश्वास ठेवला की चल होऊ शकते. त्यांनी सगळं माझी हिस्ट्री सांगितली की तुला आईवडील नाहीत, बहीण भाऊ नाही, त्यानंतर तुझा डिवोर्स झाला आहे, पोरगा पण तुझ्याकडे आहे, तुला एक चुलत भाऊ आहे, आणि बरंच काय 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 सांगितलं. तर मग माझा विश्वास बसला. मग ते मला म्हणले की इथून पुढे तू पाच चक्कर मार आणि जे काही तुझ्यावर केलेलं आहे सगळं उतरवून देऊ. आता पैशा पाण्याचा त्यात विषय नव्हता, एक रुपयासुद्धा नाही घेतला माझ्याकडून, नाही तर परत म्हणणार. तर ब भले ते लांब होतं पण मग गेली, मग विश्वास बसला त्याच्यामुळे मग मी दरवेळेस गेली. तर असे लोक लोक कसे असतात माहिती आहे का, कोणत्या गोष्टी त्यांच्याकडून नाही झाल्या ना मग हे असले कामं करते, करणी कवटा जादूटोणा. तर त्यांनी मला असं सांगितलं होतं की तुझं असं करून ठेवलेलं आहे, सगळ्यांनी सांगितलं, एवढं पॅक तुला बांधून ठेवलेलं आहे ना लोकांनी, त्या एवढं अशा पद्धतीने करून ठेवलं आहे की डायरेक्ट तुझं कुठेही चांगलं होऊ नये किंवा तुझी कशातच प्रगती होऊ नये. लग्नाचं जरी बघायला गेली ना तरी म्हणजे स्थळं तर भरपूर येतात, त्यात तर काय वांधा नाही, ते तर तुम्ही बघतच आहात. पण कुठं असं बोलायला गेलं ना, विचार करायला गेलं ना, तिथं जमण्यासारखं दिसतच नाही, असा विषय आहे. तर मग त्याच्यासाठी गेली होती, जात असते मी, जे आहे ते स्पष्ट सांगते. देवाधर्माचं बी करायला पाहिजे नाही का. तर तुम्ही करा किंवा तुम्ही माना असं नाही म्हणत, फक्त मी माझा अनुभव शेअर करते ज्या गोष्टी घडत आहेत त्या. तर त्याच्यानंतर आता त्याच्यामुळे मी तिकडे जात होती, तिकडे चकरा मारल्यात, एका फ्रेंडला घेऊन गेली होती, त्या फ्रेंडने सपोर्ट केला, कारण ते खूप लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळे एकटीला पॉसिबल होत नाही. मग असतं कोणतरी दरवेळेस सोबत, मैत्रिणी वगैरे, मित्र वगैरे, बरं का. <laughs> तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच, फक्त एवढंच सांगायचं आहे, हे असल्या करणी कवटा करण्यापेक्षा आहे ना काहीतरी कामधंदे करा, कारण माझी प्रगती कोणी किती थांबवण्याचा प्रयत्न केला तर माझ्या पाठीशी स्वामी आहेतच. जे आपलं वाईट करतात ना त्यांचं शंभर टक्के वाईट होतं. मग स्वतःचं काय एवढं तुम्हाला काय हे आलेली आहे का, कारण ते जेव्हा तुटतं आणि जेव्हा फुटतं तेव्हा ते तुमच्यावर उलटतं आणि मग त्याचा त्रास भरपूर जेव्हा आम्हाला नाही झाला ना तेवढा तुम्हाला भोगावा लागतो. लयच नीच लोकं आहेत बाई जगामध्ये. तर असू द्या, चला मग व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye. आणि हो, गुलाबजामुनची रेसिपी म्हणजे गुलाबजामुन जेव्हा बनवीन ना त्याची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला, तर बघायला विसरू नका. Bye bye.